आज तर मी सगळ्यांच्या आवडीची फेवरेट अशी कुल्फी बनविणार आहे. बाहेर तर जायला कंटाळा येते एवढ्या भर उन्हाळ्यामध्ये, त्याच्यापेक्षा घरीच का नाही करायची. हॅलो नमस्कार, आज मी तुमच्यासमोर अतिशय सिंपल अशी रेसिपी घेऊन आली आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे आणि थंड काहीतरी खावं वाटते किंवा म्हणून आज मी तुम्हाला mango kulfi करून दाखवणार आहे आणि अतिशय zatpat होणारी आहे. बरेच वेळाला काय होते, आपल्याला घरामध्ये गरमी होते आणि अशा वेळेला आपण बाहेर जाऊ शकत नाही, मग घरीच जर केली तर काय हरकत आहे. चला zatpat होणारी आणि अतिशय सिंपल पद्धतीने मी आज तुम्हाला सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तो खूप सिंपल पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे आणि ही कुल्फीसुद्धा करून दाखवणार आहे. एक पिकला आंबा घ्यायचा आपल्याला आणि त्याचे आपल्याला कापून घ्यायचा आणि उभे आणि आडवे क्रॅश करायचे, म्हणजे हा आंब्यात लवकर निघतो आणि त्याचा आपल्याला पल्स काढायचा आहे. इथे एक आंबा काढून झालेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 4 चमचे साखर टाकायची आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही परत 1 चम्मच साखर टाकू शकता. आणि नंतर आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरवर. बघा अशी पेस्ट आपली झालेली आहे आणि ही पेस्ट अशी झाल्यानंतर मग काय करायचं, आपल्याला मोजून घ्यायचं आहे आणि आंब्याचं गर बरोबर 1 वाटी झालेला आहे. कोणत्याही एका मापाने तुम्ही मोजा आणि तेवढंच आपल्याला मिल्क पावडर घ्यायची आहे. आता 1 वाटीला थोडं कमी आहे, काही हरकत नाही, चालेल. आणि नंतर त्याच वाटीने आपल्याला काय घ्यायचं आहे, दूध घ्यायचं आहे. दूध आपल्याला थंड घ्यायचं आहे, खूप गरम नाही, खूप थंड नाही, नॉर्मल. आणि इथे क्रीम वापरला आहे, अमूल क्रीम. तर ते आपल्याला कसं करायचं आहे, सुरुवातीला आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे 5 ते 6 तास, नंतर त्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. तर इथे 1 वाटी बरोबर भरलेला आहे, 1 वाटीच घ्यायचं आपल्याला आणि उरलेलं ठेवून द्यायचं. आणि सगळं साहित्य आता आपले टाकून झालेले आहे. नंतर काय करायचं, मिक्सरवर पल्स मोडवर आपल्याला फिरवायचं आहे. 2-3 वेळा पल्स मोडवर तुम्ही फिरवा. सर्व साहित्य एकत्र झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूटचा वापर केला आहे. ड्रायफ्रूटमध्ये काजू, बदाम, टरबूजच्या बिया, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आणि नंतर आपल्याला कुल्फी मोल्डमध्ये भरायचं आहे. कुल्फी मोल्ड जर तुमच्याकडे नसेल तर जे चहा प्यायचे असतात ना कप, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. याचा एक व्हिडिओ मी आधी केलेला होता कुल्फीचा, तुम्ही नक्की जाऊन बघा. खूप सिंपल पद्धतीने करून दाखवलेला आहे. आणि नंतर त्याला आपल्याला ॲल्युमिनियमचा कागद लावायचा, नसेल तर तुम्ही पॉलिथिनसुद्धा त्यावर लावू शकता. नंतर चाकूने काप करायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला स्टिक ठेवायची आहे.
तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर आता मी हे सगळे कुल्फी कुठे ठेवलेले आहे, फ्रीझरमध्ये ठेवायचं आपल्याला. आता मी रात्रभर ठेवलेले आहे. हा रात्रीचाच व्हिडिओ केला मी आणि सकाळी उठून मी एक बघितलं की खरंच आपली कुल्फी झाली की नाही झाली, म्हणून मी सकाळी 8 वाजता एक कुल्फी काढली. तो खूप अतिशय सुंदर आणि परफेक्ट झालेली आहे. आणि बाकीच्या ज्या मी कुल्फ्या नंतर 12 वाजता काढलेल्या आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवत आहे. 12चा टाईम झालेला आहे. आता ह्या काढायच्या कशा ते पण मी तुम्हाला डिटेल्स सांगणार आहे. काढल्यानंतर काय होते, डायरेक्ट निघत नाही त्याच्यामधून. तर मग काय करायचं, पाणी घ्यायचं एका वाटीमध्ये आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला बुडवायचं आहे आणि नंतर दोन हाताच्या तळ हाताने आपल्याला फिरवायचं आहे. आता मी बर्फ आणायला गेलेली आहे, कारण कुल्फी काढल्यानंतर आपल्याला बर्फावर ठेवायचं आहे आणि उष्णता भरपूर आहे, त्याच्यामुळे ते वितळून जाईल, म्हणून मला दाखवण्यासाठी म्हणून मी बर्फावर ठेवणार आहे, किंवा तुम्ही लगेच खाऊ शकता. बघा किती सुंदर निघाली आहे कुल्फी. अशा कुल्फ्या तुम्ही आता उन्हाळ्यामध्ये नक्की करा, बाहेरच्या खाल्ल्यापेक्षा घरीच करून मुलांना द्या. खूप सोप्या पद्धतीने सांगितले आहे आणि खूप टेस्टी आणि सुंदर लागतात. ही mango kulfi आहे. करून बघा ह्या पद्धतीने कुल्फी, तुम्हाला पण करता येईल आणि खूप सोप्या पद्धतीने सांगितले आहे. खूप नरम आणि छान टेस्टी, खूपच सुंदर झालेली आहे. मी तर खात आहे. आणि जे उरलेलं होतं मिक्सरमध्ये ते सुद्धा मी मडक्यामध्ये, असं माझ्याकडे मातीचे जे भांडे आहेत त्याच्यामध्ये मी लावलेलं होतं एका ह्याच्यात, आणि एक असा प्लास्टिकचा जो डब्बा आहे आपला श्रीखंडचा असतो त्याच्यामध्ये सुद्धा मी थोडंसं टाकलेलं आहे. आता हे सुद्धा आपण तसंच काढायचं आणि हे आईस्क्रीम सारखं आपण खाऊ शकतो. कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.